रंजना ही खूप साधी, शांत स्वभावाची आणि थोडीशी लाजरी मुलगी गावाहून नुकतीच शहरातल्या नामांकित कॉलेजमध्ये पहिल्यांदा प्रवेश घेऊन आली होती. तिला पुस्तकं, अभ्यास आणि संगीत यांमध्येच जास्त रस होता. पण शहरातल्या कॉलेजचा माहोल तिच्यासाठी अगदी नवा होता. पहिल्याच दिवशी ती कॉलेजच्या गेटमधून आत आली, तेव्हा तिच्या डोळ्यांत एकाच वेळी भीती, उत्सुकता आणि थोडं स्वप्नाळूपण होतं. मोठ्या इमारती, रंगीबेरंगी कपडे घातलेले विद्यार्थी, ग्रुप करून उभे असलेली मुलं-मुली, सगळं काही तिला अगदी चित्रपटासारखं वाटत होतं. तिचा क्लासरूम मिळवताना तिने एका मुलाला विचारलं, "Excuse me, B A second year class कुठे आहे?" तो मुलगा उंच, गोरा, आत्मविश्वासाने भरलेला होता. त्याने हसत उत्तर दिलं, "तू रंजना ना? आज नवीन ॲडमिशन झालं आहे तुझं. चल, मी दाखवतो." रंजना थोडी थकली, "तुला माझं नाव कसं माहीत?" तो हलकसं हसत म्हणाला, "अगं, नाव वाचलंय मी नोटीसबोर्डवर. मी राहुल." रंजनाला त्याच्या आवाजातली सहजता आणि डोळ्यांतील आत्मीयता जाणवली. त्या क्षणापासून तिला एक वेगळीच ओढ वाटली. जरी तिने स्वतःला लगेच समजावलं, "नको रे रंजना, तू अभ्यासासाठी आली आहेस. हे काही मनात आणू नकोस." क्लास सुरू झाला. प्राध्यापक शिकवत होते. पण रंजनाचं मन अधूनमधून राहुलकडे वळत होतं. तो कधी तिच्याकडे बघत स्मित करत होता, तर कधी नोट्स लिहीत होता. त्या दिवशी कॉलेज सुटल्यावर गेटजवळ अचानक पावसाची सर आली. विद्यार्थी पळत पळत छत्र्या काढत होते. रंजना मात्र छत्री आणायला विसरली होती. ती एका झाडाखाली थांबली. अचानक राहुल तिच्यासमोर आला. छत्री उघडली आणि म्हणाला, "चल, सोडतो तुला बसस्टँडपर्यंत, नाहीतर पडशील." रंजनाला काही सुचेनासं झालं. तिने मान डोलावली. दोघे एका छत्रीखाली चालत होते. पावसाच्या सरी, थंडगार वारा आणि त्यांच्यातलं पहिलं मौन. त्या क्षणाने तिच्या मनात काहीतरी नवीन अंकुरलं होतं. रंजना आणि राहुल एकाच छत्रीतून बसस्टँडकडे जात होते. पावसाचे थेंब छत्रीवर पडत होते आणि त्यातून येणारा मंद आवाज जणू एखादं गोड गाणं गात होता. रंजना मनात सतत विचार करत होती, हे काय होतंय माझ्याबरोबर? फक्त पहिल्याच दिवशी इतकं जवळीक? नको असं विचारायला नको, मी फक्त त्याची मैत्रीण आहे. बसस्टँडवर पोहोचल्यावर राहुल म्हणाला, "रंजना, तुला काही मदत लागली तर सांग. शहर नवीन आहे, तुझ्यासाठी मी आहे ना?" रंजनाने हलक्या आवाजात उत्तर दिलं, "हो, धन्यवाद." ती बसमध्ये बसली, पण राहुलचं स्मित तिच्या मनातून काही केल्या जात नव्हतं. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये क्लासमध्ये सरांनी एक प्रोजेक्ट द्यायला जाहीर केला. तो ग्रुप प्रोजेक्ट होता. नावं लावली गेली आणि योगायोग असा की रंजना आणि राहुल एका ग्रुपमध्ये आले. रंजनाचं हृदय धडधडू लागलं. देवा, हा कसला योगायोग! आता रोज त्याच्यासोबत बसून काम करावं लागणार. त्या संध्याकाळी दोघं लायब्ररीत भेटले. रंजनाला सुरुवातीला अवघडल्यासारखं वाटलं होतं, पण राहुल अगदी सहज गप्पा मारत होता.
तुला गाणी आवडतात का? काल पावसात चालताना वाटलं जणू काही फिल्मचा सीन आहे. रंजनाने थोडं हसत उत्तर दिलं, हो, मला गाणी खूप आवडतात. पण मी फक्त ऐकते, गाऊ शकत नाही. गाणं ऐकणंही एक कला आहे. मग तू ऐकव मला तुझ्या आवडीची प्लेलिस्ट, राहुलने डोळा मारत म्हटलं. रंजनाला त्याच्या बोलण्यातली सहजता आवडली. तिला जाणवलं, तो फक्त अभ्यासू नाही, तर खूपच हसमुख आणि मनमोकळा आहे. त्या दिवसापासून रोज रंजना आणि राहुल लायब्ररीत भेटू लागले. कधी कॅन्टीनमध्ये चहा घ्यायला, तर कधी कॉलेजच्या गार्डनमध्ये बसून प्रोजेक्टवर चर्चा करायला. रंजना हळूहळू त्याच्या जवळीकमध्ये रमू लागली. तिच्या मनात एक गोड गुपित दडलेलं होतं, मला राहुल आवडायला लागला का? पण त्याचवेळी तिच्या मनात भीतीही होती. कदाचित त्याला फक्त मैत्रीण वाटत असेल आणि मी जर काही बोलले तर आपली मैत्रीही तुटेल. रोजच्या भेटीमुळे रंजना आणि राहुलची मैत्री घट्ट होत चालली होती. कॉलेजमध्ये इतर मित्रसुद्धा त्यांच्या जवळीककडे बघून एकमेकांकडे डोळा मारायचे. पण रंजना मात्र अजूनही स्वतःला समजावायची, हे फक्त मैत्री आहे, प्रेम नाही. एका दिवशी दुपारी क्लासेस संपल्यावर दोघं गार्डनमध्ये बसून प्रोजेक्टबद्दल बोलत होते. त्या वेळी राहुलने सहज विचारलं, रंजना, तुझं स्वप्न काय आहे? म्हणजे अभ्यासानंतर आयुष्यात काय करायचं आहे तुला? रंजना थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, माझं स्वप्न आहे मी की मी चांगली लेखिका व्हावं. लोकांनी माझ्या लेखातून मला ओळखावं. पण कधी कधी वाटतं, हे सगळं फार अवघड आहे. राहुल तिला बारकाईने ऐकत होता. मग हसून म्हणाला, रंजना, तुझ्या डोळ्यांत इतकी स्वप्नं आहेत, ती पूर्ण न होणं अशक्य आहे. आणि कोणीतरी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा. मी आहे ना. रंजनाचं मन एकदम गहिवरलं. कोणीतरी तिच्या स्वप्नांवर इतक्या आत्मीयतेने विश्वास ठेवतोय, ही भावना तिला नवीनच होती. तिच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. अगं, एवढं इमोशनल नको व्हायला, राहुलने तिच्या हातावर हलकं थोपटत म्हटलं. तेव्हा रंजनाच्या अंगावर शहारा गेला. दिवस जात होते. कॉलेजमध्ये वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी सुरू झाली. राहुल संगीत मंडळात होता आणि त्याने एक गाणं गाण्याचं ठरवलं. रंजनाला त्याने सरावासाठी बोलावलं. तू बस इथे आणि ऐक, तुझ्यासाठी गातोय. राहुलने गिटार काढून म्हटलं. त्याने गाणं सुरू केलं. त्याच्या आवाजातली गोडी, गिटारच्या तारांवरचं संगीत, सगळं मिळून रंजनाचं मन हरवलं. तिला असं वाटलं की गाण्याच्या प्रत्येक ओळीत राहुल तिच्याशी बोलतोय. गाणं संपल्यावर रंजना शांत झाली होती. राहुलने विचारलं, कसं झालं? रंजनाने फक्त एवढंच म्हटलं, जादू होतं. खरंच जादू. दोघांचे डोळे एकमेकांत रेंगाळले. त्या क्षणात काहीतरी अनामिक नातं जन्म घेत होता. कॉलेजचा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे सगळ्यांसाठी मोठा उत्सव असायचा. संध्याकाळी रंगमंचावर दिवे लावले होते. प्रेक्षकांनी संपूर्ण सभागृह भरलं होतं. रंजना पहिल्यांदाच असा कार्यक्रम बघणार होती. ती थोडी उत्सुक होती आणि थोडी घाबरलेलीही, कारण आज राहुल स्टेजवर गाणार होता. कार्यक्रम सुरू झाला. नृत्य, नाटिका, फॅशन शो सगळं रंगतदार चाललं होतं. शेवटी राहुलच्या नावाची घोषणा झाली. आता आपल्या कॉलेजचा गायक राहुल आपल्याला एक सुंदर गाणं सादर करणार आहे. राहुलने मंचावर येत गिटार हातात घेतली. संपूर्ण प्रेक्षकगृह शांत झाले. त्याने गाणं सुरू केलं. आवाजात इतकी जादू होती की प्रत्येक प्रेक्षक त्याच्याकडे एकटक बघत होता. पण त्याचे डोळे मात्र सतत रंजनावरच खिळलेले होते. रंजना प्रेक्षकात बसली होती. तिचं हृदय धडधडत होतं. तो इतक्या लोकांसमोर गातोय, पण डोळ्यांनी फक्त मलाच शोधतोय का, असा विचार तिच्या मनात आला. गाणं संपल्यावर सभागृह टाळ्यांच्या गजरात दणाणून गेलं. राहुलने हसून नमस्कार केला, पण स्टेजवरून उतरतानाही त्याचा कटाक्ष पुन्हा रंजनाकडेच गेला. कार्यक्रम संपल्यावर सगळे विद्यार्थी कॅम्पसमध्ये फिरत होते. दिवे, सजावट, गप्पांचा गजबजाट. रंजनाही तिच्या मैत्रिणींसोबत उभी होती. राहुल तिच्याकडे आला. "कसं वाटतंय माझं गाणं? " त्याने विचारलं. रंजनाने हळूच स्मित करत उत्तर दिलं, "जादू, अगदी जादू. पण तुला सगळ्यांसाठी गाणं म्हणायचं होतं की फक्त कुणासाठी खास? " राहुल थोडा हसला आणि म्हणाला, "खरं सांगू? माझं गाणं आज फक्त एका व्यक्तीसाठी होतं आणि ती इथे माझ्यासमोर उभी आहे." रंजनाचे डोळे मोठे झाले. तिचं हृदय जोरात धडधडलं. हा खरंच माझ्याबद्दल बोलतोय का? ती काही बोलणार इतक्यात तिच्या मैत्रिणी आल्या आणि तिला ओढून घेऊन गेल्या. पण तिच्या मनात राहुलची ती वाक्यं सतत घुमत राहिली. ती व्यक्ती इथे माझ्यासमोर उभी आहे. त्या रात्रीनंतर रंजनाच्या मनात प्रचंड गोंधळ सुरू झाला होता. राहुलचं वाक्य तिच्या कानात अजूनही घुमत होतं. माझं गाणं आज फक्त एका व्यक्तीसाठी होतं आणि ती इथे माझ्यासमोर उभी आहे. संपूर्ण रात्र तिला झोपच लागली नाही. तो खरंच माझ्याबद्दल बोलतोय का, की फक्त मजेत बोलला असेल? जर खरंच माझ्यासाठी गायलं असेल तर म्हणजे त्यालाही माझ्याबद्दल काहीतरी आहे का? दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर रंजना नेहमीपेक्षा जास्त संकोचून राहिली. राहुल दिसला की तिचं हृदय धडधडू लागे. ती त्याच्याकडे डोळे उचलूनही पाहत शकत नव्हती. पण राहुल मात्र अगदी नेहमीसारखा हसत तिच्या शेजारी बसला. "रंजना, कालच्या गाण्याबद्दल अजूनही विचार करते का? " त्याने चिडवत विचारलं. रंजना थोडी दचकली. "नाही, मी तर विसरून गेलेय." ती अडखळली. राहुलने तिच्याकडे बारकाईने बघितलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, "विसरणं एवढं सोपं नसतं रंजना. जे मनाला स्पर्श करतं ते कायम आठवणींमध्ये राहतं." हे ऐकून रंजनाला अजून लाजल्यासारखं वाटलं. तिने पटकन पुस्तक उघडलं आणि विषय बदलला. काही दिवसांनी त्यांच्या प्रोजेक्टचं अंतिम सादरीकरण ठरलं. ग्रुपने खूप तयारी केली होती. त्या दिवशी राहुल आणि रंजना एकत्र प्रोजेक्टरसमोर उभे. राहुल सगळं समजावत होता. प्रेझेंटेशन छान झालं आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. राहुलने हसून तिच्या कानाशी कुजबुजलं, "आपण दोघं एकत्र आल्यावर सगळं परफेक्ट होतं बघ." का तिने रंजनाने स्वतःचे कधी ना कधी ना. त्या क्षणी रंजनाचं मन वेडंवाकडं धावू लागलं. त्या संध्याकाळी कॉलेज सुटल्यानंतर राहुलने रंजनाला थांबवलं, "चल, थोडं चालू या गार्डनमध्ये." रंजना संकोचली, पण हो म्हणाली. दोघं कॉलेजच्या मागच्या बागेत गेले. तिथे शांत वातावरण, फुलांचा मंद सुगंध, झाडांमधून येणारा वारा. राहुल थोडा वेळ शांत राहिला. मग तिच्याकडे पाहून म्हणाला, "रंजना, मी तुला एक गोष्ट खूप दिवसांपासून सांगायची होती, पण धैर्य होत नव्हतं." रंजनाचं हृदय थरथरलं. ती काही बोलली नाही. राहुल पुढे म्हणाला, "तुला पहिल्यांदा भेटलो तेव्हापासून तू माझ्यासाठी खूप खास आहे आहेस. तुझ्या साधेपणात, तुझ्या डोळ्यांत मला अशी प्रामाणिकता दिसते, जी आजवर कुणात दिसली नाही. रंजना, मला तू आवडते." राहुल ते वाक्य, "रंजना, मला तू आवडतेस" ऐकताच रंजनाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिचं हृदय जोराने धडधडू लागलं. तिने डोळे खाली घातले, हातातली पुस्तकं घट्ट पकडली. क्षणभर शांतता पसरली. झाडांच्या पानांतून वारा सळसळत होता. जणू त्या दोघांचा संवाद ऐकायला निसर्गही थांबला होता. राहुलने तिच्या चेहऱ्याकडे पाहत हळू आवाजात विचारलं, "काही बोलशील ना? मी खूप दिवसांपासून मनात दडवून ठेवलं होतं." रंजनाच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. ती म्हणाली, "राहुल, मला काय बोलावं कळत नाही. मी इथं फक्त अभ्यासासाठी आलेय. माझ्या आयुष्यात अशा भावना याव्यात हे मी कधी विचार केला नव्हता." राहुलने तिचा हात हलकेसं धरलं, "अगं, प्रेम म्हणजे अभ्यासात अडथळा नाही. उलट जे खरं असतं ते आपल्याला आणखी मजबूत करतं." रंजनाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत खरी आत्मीयता, खरी काळजी दिसून होती. त्या नजरेत फसवणूक नव्हती, नाटक नव्हतं, फक्त मनापासून प्रेम होतं. ती हलक्या आवाजात म्हणाली, "राहुल, मलाही तू आवडतोय, पण." "पण काय?" राहुलने उतावीळपणे विचारलं. "पण मला भीती वाटते, जर आपलं नातं टिकले नाही तर? जर आपण वेगळे झालो तर आपली मैत्रीसुद्धा तुटेल." राहुलने हसून तिचा हात घट्ट पकडला. "रंजना, हे नातं मी कधीच तुटू देणार नाही. वचन देतो." त्या क्षणी रंजनाचं मन शांत झालं. तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा मोकळं स्मित उमटलं. राहुलने तिला जवळ घेतलं. त्याच्या मनातली धडधडलेली भावना आता शब्दात उतरली होती. त्या बागेत चांदण्याच्या प्रकाशात याचं नवीन प्रेम उमललं होतं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.